रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे पाय रोवनी, जिंकाया आले हिरे आल्या हिरकणी. जोश काळजात दिवस रात एक हा.
मी अस्मिता दत्तात्रय ढोणे. मी खेलो इंडिया युथ गेम्समध्ये आज महाराष्ट्राला रिप्रेझेंट करत मी आज गोल्ड मेडल मिळवलं आहे आणि त्यामध्ये मी 97 किलो क्लीन अँड जर्क व टोटल 170 टोटल करून मी आज रेकॉर्ड केला आहे. आणि त्याचे माझे शिक्षक सम्राट पवार सर यांनी मला खूप मार्गदर्शन केले. त्यांचं खूप योगदान आहे आज मला या गोल्ड मेडल मिळवण्यापर्यंत. तसेच माझ्या आईवडिलांचं पण खूप योगदान आहे की त्यांनी मला एवढं प्रोत्साहन दिलं. माझ्या आईवडिलांनी खूप स्ट्रगल केले माझ्या मागं सुद्धा, ह्या मेडलसाठी सुद्धा मागे. आणि माझे वडील रिक्षा चालक आहेत आणि मम्मी गृहिणी आहे. तसंच माझी बहीण सुद्धा वेटलिफ्टिंग करते. तिने सुद्धा मला खूप योगदान दिलं आहे, यात खूप मदत केली आणि सगळ्यांना thank you.
पहिल्यांदा मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सम्राट पवार, मी मुंबई पोलीसमध्ये कार्यरत आहे आणि ह्याची सुरुवात गेले 7 ते 8 वर्ष झालं मी पूर्णपणे ह्यांच्यासाठी झटत, प्रॅक्टिस करत आणि ह्यांच्या घरातल्या बॅकग्राऊंड सांगता, यांचे पप्पा रिक्षा चालवते, त्यामुळं घरातली परिस्थिती हालाकीची म्हणता येणार नाही, पण पूर्णपणे यांच्या घरातल्यांनी पहिल्यापासून सपोर्ट केला आणि आमच्या फॅमिली पण म्हणजे सगळ्या फॅमिलींनी सपोर्ट केल्यामुळं ही आज सुवर्ण पदकाची मानकरी झालेली आहे. आणि इथून पुढेही माझं एक टार्गेट आहे, ते मी आता सांगू शकत नाही, पण नक्कीच ते टार्गेट मी नक्कीच महाराष्ट्राचा आणि भारताचा तिरंगा हिच्या अंगावर येईल असं मी 100% हिच्यासाठी प्रयत्न करत राहील.